मुरबाड तालुक्यातील सासणे येथे शासनाने आनंदाच्या शिधात दिलेल्या सीलबंद पाकिटातील मैद्यात आळ्या सापडल्या असून या पाकिटावर मुदत नसल्याने शासन गोरगरिबांची किती थट्टा करत आहे असा संतप्त सवाल सर्वसामान्य नागरिक करत आहेत. शासनाने छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि प्रभू रामलल्लाचे प्रतिष्ठापना दिनाच्या निमित्ताने रास्तभाव दुकानावर आनंदाचा शिधा वाटप केला होता. मात्र शासनाने दिलेल्या आनंदाचा शिधा आपण येणाऱ्या होळीच्या सणात गोडधोड पदार्थ करून होळीचा सण साजरा करू या अपेक्षेने अनेक गोरगरीब जनतेने तो शिधा त्यावेळी न वापरता तो महिलांनी मोठ्या उत्साहात आपल्याकडे असणारी सीलबंद पाकिटे सासणे येथील मालती बुधाजी भालेराव या महिलेने ताटात फोडली व ताटातील मैदा खाली करत असताना आपल्या हातावर काय चालते हे लाईटचे उजेडात बघितले असता त्यांचे मनगटापर्यंत आळ्या चढल्या होत्या. त्यांनी हा प्रकार आपल्या शेजारच्यांना दाखवला असता शासनाने आपल्याला दिलेला शिधा हा आनंदाचा आहे की मरणाचा असा सवाल उपस्थित करत सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. विशेष म्हणजे शासनाने दिलेल्या या आनंदाचे शिधातील सीलबंद पाकिटावर मुदत नसल्यामुळे शासन दरबारी मुदत बाह्य पाडलेले हे अन्न फेकून देण्यापेक्षा ते गरिबाच्या तोंडात टाकलेले बरे, परंतु हे खाल्ल्याने कोणाला विषबाधा होईल किंवा जीवितहानी होईल याचा शासनाने गांभीर्याने विचार न केल्यामुळे जागृत महिलांकडून शासनाचा हा डाव हाणून पाडला जात असल्याने याची शासनाला किंमत मोजावी लागेल असा संतप्त सवाल महिला वर्ग करत आहेत. याबाबत मुरबाड तहसीलदार यांनी प्रतिक्रिया दिली की सदरचा शिधा हा शासनाने होळीचे सणानिमित्ताने दिलेला नाही, तो छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि प्रभू रामलल्लाचे प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने दिलेला होता, परंतु त्याची मुदत पाकिटावर मुद्रित करणे अपेक्षित होते. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.